दिवाळीला सुरुवात होणार आहे आणि दिवाळीची ही दुसरी रेसिपी आहे आणि अतिशय झटपट होणारी आहे. आज मी तुम्हाला खारी करून दाखवणार आहे आणि बाजारपेक्षाही भारी अशी ही खारी आहे आणि याला जास्त वेळ तर लागतच नाही, पण खूप सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. खूप कुरकुरीत झाली आहे आणि बघा मी तुम्हाला तोडून दाखवत आहे, त्याचा आवाज तुम्ही बघू शकता. आणि ही खारी कशी आहे, टाइमपास आहे, तुम्ही दुपारच्या वेळेला खाऊ शकता किंवा एखाद्या वेळेस चहासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. चला पटकन रेसिपीला इथे सुरुवात करू. आणि रेसिपी खूप सिंपल आहे आणि जास्त साहित्यसुद्धा त्यामध्ये आपल्याला लागणार नाही आहे. आता वेळ कशाला करायचा, पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि मी तुम्हाला मैद्याचीच करून दाखवणार आहे. मी एक वाटी घेतलेला आहे, पण तुम्हाला जास्त प्रमाण घ्यायचं असेल तर तुम्ही वाटीने परत वाढवू शकता. आता एक वाटीला मी थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, अर्धा चम्मच आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा आपल्याला ओवा टाकायचा आहे. थोडासा क्रश करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला टाकायचा आहे. आणि दोन्ही साहित्य टाकल्यानंतर चमच्याने काय करायचं, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तिथे दोन चमच मी कडकडीत तेल गरम करायचं आपल्याला आणि ते मोहन आपल्याला टाकायचं आहे. आता गरम असल्यामुळे चमच्यानीच आपल्याला सुरुवातीला करायचं आणि नंतर काय करायचं, हाताने पूर्ण पीठ एकजीव करायचं. त्याची मुठ्ठी वळेल असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपली मुठ्ठी चांगली वळलेली आहे आणि जर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं तेल टाकू शकता. आणि साध्या पाण्यानेच आपल्याला भिजवायचं आहे. अगदी थोडं पाणी टाकायचं आणि थोडं पाणी टाकूनच आपल्याला भिजवायचं आहे. बघा मी एक वाटी पाणी घेतलं होतं आणि मला फक्त थोडंसंच पाणी लागलेलं आहे आणि तेवढं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं किंवा तुम्ही लगेच करू शकता. आता त्याच्यासाठी एक मी साठा तयार करून दाखवणार आहे. इथे एक चमचा आपल्याला मैदा घ्यायचा आहे आणि एक चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, किंवा नसेल तर तुम्ही नुसता मैदासुद्धा घेऊ शकता. आणि दोन्ही एकत्र करायचं. आता त्यामध्ये मी तूप वापरलेलं आहे. दोन चमचे आपल्याला तूप वापरायचे आहे आणि पूर्ण एकजीव करायचा आहे. कमी वाटत असेल तर थोडं परत तुम्ही त्यामध्ये तूप टाकू शकता. बघा आपला मस्त असा साठा तयार झालेला आहे. आता काय करायचं, आता आपला दहा मिनटं झाल्यानंतर उंडा बघायचा आहे. थोडंसं आपल्याला चोळून घ्यायचं आहे.
आता त्याचे मी छोटे छोटे असे चार चार गोळे करणार आहे. तुम्ही तीन गोळे केले तरी चालेल, परंतु मी चार करत आहे. आणि त्याची आपल्याला पोळी अशी लाटून घ्यायची आहे. आता कोणतंही पीठ वापरायचं नाही किंवा आपल्याला कोणतं तेलाचा बोटसुद्धा त्याला लावायचा नाही आहे. बघा अशी आपली चपाती एक लाटून झालेली आहे पातळ आणि त्या त्यावर आपल्याला थोडासा मैदा भुरवायचा आहे, कारण जेव्हा आपण दुसरी पोळी लाटू ना आणि त्यावर आपण ठेवू ना तर ते चिपकणार नाही, म्हणून आपल्याला थोडासा मैदा लावायचा आहे. अशाच पद्धतीने दोन तीन पोळ्या अशाच लाटून घ्यायच्या आपल्याला. आता एक चपाती घ्यायची आणि नंतर त्याला काय करायचं, साठा लावायचा आहे. सर्व बाजूनी लावून घ्यायचा आणि त्यावर दुसरी ठेवायची. त्यालासुद्धा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला चारी ठेवायची आहे. आणि त्याची फोल्ड कशी करायची, अशी दोन्ही फोल्ड दुंबड करून घ्यायची आपल्याला. मी व्हिडिओ दाखवते आहे त्याप्रमाणे. परत एक फोल्ड करायची, त्यालासुद्धा साठा लावून घ्यायचा आणि दुसरी फोल्डसुद्धा त्यावरच कर ठेवायची. म्हणजे आपली अशी चौकोनी तयार करायची आपल्याला आणि लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. काप आपल्याला थोडेसे मोठेच करायचे आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता एका साईडला तेल गरम करायचं आणि मंद आचेवर आपल्याला तळायचं आहे. मंद आचेवर तळली ना तर आपली खारी छान फुलते. आणि दुसरा जो होता ना खारीचा फेर तो सुद्धा मी तेलामध्ये टाकलेला आहे. बघा मग एकदम मंद आचेवर फुलत येत आहे आणि दोन्ही साईडनी मस्त आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि असा कलर येईपर्यंत आपल्याला खारी तळून घ्यायची आहे. मस्त आपल्या छान अशा खारी झालेल्या आहे आणि ही खारी खूप सुंदर लागते खायला. तुम्ही नक्की आता ह्या दिवाळीला करून बघा. आपण शंकरपाळे नेहमीच करतो, परंतु ही खारी करून बघा. मी आता मैदाची केलेली आहे, परंतु गव्हाच्या पिठाची सुद्धा होते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.